नमस्कार मित्रांनो, तर हे बघा झालेली सकाळ आणि काल संध्याकाळी आम्हाला इतका पाऊस झाला की खूप म्हणजे खूप पाऊस झालेला आहे, कारण की जवळ म्हणजे ढगफुटीसारखा आम्हाला पाऊस झालेला आहे. तर हे बघा आपल्या रस्त्याला सुद्धा पाणी तुंबेले आणि आम्ही आलतो आपले कंस उघडे करायला, कारण की झाकून ठेवले होते. आणि मग बघा तुम्हाला दाखवतो आता किती पाऊस झालेला आहे. तर हे बघा इकडे कांदे सुद्धा खूप पाऊस झालेला आहे. तर हे बघा शंभू किती पाऊस झाला, हा लय मम्मम झाली हा ना,
पाच हो ये दोन दोन दोन
हम्म लय मम्मम झाली हा ना,
हा मम बाय
मम्मम पाय
बूम मम ओ मम एक आठ पोळा नाही आठ पोळा नाही
किती मम्मम आहे हा, हे पाय मम्मम मम्मम पाय किती चालू झाली.
चालू पिपी पू आला हो है नाही ते
ए यार पाऊस लय कमी झाला रे, हा ना, पाऊस लय कमी झाला आपल्याला. आलं लय झालं होता धपा धपा. कोणचं
काहीच नाही तर यायसारखं यायला म्हटलं काय येईस तरी फटकार फटकार येईन एखाद. काल दुपार आलता का फटकार येईन म्हणून
एक अर्ध एक अर्ध यायला लागलं ना.
एक अर्धा यायला आलं ना असं आलं भाऊ ते.
गा गावाच्या अंगून दिसलं बरं मला.
बरी कोण चालू ते गंधड जाऊन चालू.
त्याला म्हणलं फटकार गावाच्या अंगूनच गेला बरं का आता. बरं झालं म्हणलं.
तसं चालू ते वरती वरती चालू तसं.
जेव्हा फिरलो बोली इकडं थेंबवलं टपुरी रे.
थेंबलं नाही.
चांगलं चालू निघेल घंटा गावर.
हा एक दीड घंटा.
अरे रात्री दीड पर्यंत पाणी होतं.
दोनदा गाडी घेऊन आलो कार पन्नास भारी.
हा का? मी काढले ते निडून.
हा हा का?
हा हा
पाणी
आता तरी पाणी लय वाढलं, डबलच झालं पाणी आहे का?
आता डबल झालं पाण्यात. आता आणखीन वाढून आता उकळा चालू आहे आणखीन.
अजून वाढा ना आता.
नाही ना आता नाही.
नाही एवढंच राहील एखाद्या वेळेस.
वाढलं बस, वाढणार वाढणार.
हम्म
आता कसं झालं तिकडे येणार पाणी आता.
आता वाढत आणखीन आता पाणी उकळा आला, आणखीन पाणी वाढत आहे माथारून.
अजून वाढ.
हा इथून पाणी चाललं नव्हतं, इथूनच चाललं होतं.
आता इडून चाल जरा. ही काय?
उकळा आता उकळा
चांगलं लय कोरडं होतं बरं का, फार कोरडं होईल होतं.
चांगलं वाढलं.